नमस्कार, माझं नाव आहे समेज. खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा एक प्रश्न आहे की त्यांनी फॉर्म भरून पाच सहा महिने होत आहे, परंतु त्यांच्या बँक अकाउंटमध्ये एक रुपयासुद्धा मिळाला नाही. तर याचे कारण काय होते हे तुम्हाला माहीतच आहे. खूप साऱ्या महिलांच्या बँक अकाउंट बंद असल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सरकारला पैसे जमा करता आले नाहीत. परंतु घाबरण्याची काहीही भीती नाही. कारण काय, तर याबद्दल आज आपण चर्चा करूया. तर बघा, महाराष्ट्र शासनाने आत्ताच जाहीर केले आहेत की ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेमार्फत एक रुपयासुद्धा मिळाला नाही आहेत, त्या महिलांचे जर व्यवस्थित बँक अकाउंट असेल, के वाय सी करून असेल आणि आधार प्लस डी बी टी असेल, तर त्या महिलांना आता खूप आनंदाची बातमी आहे. कारण त्या महिलांना आता सरसकट सरकार हे दहा हजार पाचशे रुपये देत आहे. होय, दहा हजार पाचशे रुपये. तर ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आला नाही आहेत आणि त्यांनी बँकेच्या चकरा मारून परेशान झाले आहेत, तर ते महिला आता सरळ इंडिया पोस्ट पेमेंट बँक इथे जावे आणि आपलं नवीन बँक अकाउंट ओपन करावे. तिथे आधार कार्ड घेऊन जावे आणि सोबत शंभर रुपये घेऊन जावे. तिथे अकाउंट उघडल्यास पटकन आपलं ई के वाय सी पण होते, आधारला बँक अकाउंट पण लिंक होते आणि सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्र सरकार हे तुमच्या अकाउंटला पैसे जमा करत आहे. ज्या महिलांना एक रुपया पण नाही आला त्या महिलांना दहा हजार पाचशे रुपये येणार आणि ज्या महिलांना पंधराशे रुपये पंधराशे रुपये असे सात सहा हप्ते मिळाले म्हणजेच टोटल नऊ हजार रुपये, त्यांना मात्र पंधराशेच रुपये येणार. तर माझ्या लाडक्या बहिणीनो, लवकर जा आणि बँक अकाउंट ओपन करा. मी खरी आणि ऑथेंटिक माहिती देत असतो, त्यामुळे माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.